कळवण प्रकल्पातील ढिसाळ कारभाराविरोधात विद्यार्थी रस्त्यावर. स्वामी विवेकानंद एक्सलंट स्कूलचा पायी मोर्चा नाशिक आयुक्त कार्यालयाकडे. विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवत अजंग, तालुका मालेगाव येथील विद्यार्थी नाशिकपर्यंत पायी चालत पाण्यापावसात यांनी काढला मोर्चा. कळवण प्रकल्पाच्या ढिसाळ आणि अपूर्ण कामकाजामुळे त्रस्त झालेले स्वामी विवेकानंद एक्सलंट स्कूल, अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील विद्यार्थ्यांनी सोमवारी नाशिक आयुक्त कार्यालयाकडे पायी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. या आंदोलनात शाळेतील अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी हातात फलक घेत "आमच्या हक्कासाठी लढा, शिक्षणावर अन्याय नको, आम्हाला शाळा बदलूनच पाहिजे" असे नारे दिले. विद्यार्थ्यांनी व पालकांनी गेल्या 4 वर्षांपासून प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी करत प्रकल्पातील गैरव्यवस्थेचा निषेध नोंदवला. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की कळवण प्रकल्पाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. पाणी टंचाई, शिक्षण सुविधांची कमतरता आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आले, म्हणून त्यांनी थेट रस्त्यावर उतरून हा शांततेचा मोर्चा काढला. कळवण प्रकल्पांचे प्रकल्प अधिकारी सांगतात की आमच्या हातात काही नाही. पालक म्हणतात, आम्ही प्रकल्प कार्यालयात 4 वर्षांपासून तक्रारी करत आहोत, पण प्रकल्प अधिकारी सांगतात की तुम्ही आयुक्तांकडे जा. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी.